Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. आज आहे दोन तारीख आणि आज आहे sarv pitra amavasya आणि आजच अनुश्रीसुद्धा जाणार आहे. रात्री आठ वाजता तिची नागपूरवरून ट्रेन आहे आणि घरून ती सात वाजेपर्यंत निघून जाईल. तर आता पित्रांसाठी लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे की मी साटोऱ्या करून ठेवलेल्या आहेत. आता बाकीचा स्वयंपाक करून घेते. तर इथे मी कढी करून घेतलेली आहे. आता वडे काढून घेणार आहे. वरण भातही तयार आहे आणि भेंडीची भाजी करणार आहे. थोडासा भात मी घेतलेला आहे आणि प्लेटमध्ये गरम गरम असतानाच तो छानपैकी चमच्याच्या सहाय्याने मी मॅश करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थंड दूध आहे बाजूला काढून ठेवलेलं होतं ते टाकून देणार आहे. आणि त्याच्यानंतर मिक्स करून मी दुधामध्ये टाकणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे, कारण त्याच्या घुटल्या पडायला नको. आणि दूध मी छानपैकी आटवलेलं आहे आणि परत छानपैकी आटवून घेणार आहे. त्याच्यानंतर धोप्याच्या पानाची वडी आहे ती पण वाफवून घेतलेली होती, ते तेलामध्ये छानपैकी तळून घेणार आहे. दुधामध्ये मी बदामाचे काप आहे ते टाकून दिलेले आहेत. त्यानंतर विलायची पावडर आहे ते टाकून दिलेलं आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला इथे साखर टाकायची आहे. तर जेवढं मला गोड पाहिजे आहे तेवढं मी साखर टाकणार आहे याच्यामध्ये. तर पिठी साखर टाकलेली आहे. त्यानंतर चारोळी टाकलेली आहे. इथे भाजी पण तयार आहे भेंडीची. त्यानंतर मी चण्याची डाळ भिजू टाकणं विसरली, त्याच्यामुळे ही चिवड्यात आपण जी डाळ टाकतो तर त्या डाळीची मी चटणी करणार आहे. तर इथे एक मिरची घेतलेली आहे आणि आंबट दही घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून बारीक पेस्ट करून घेणार आहे अशा प्रकारे. त्याच्यानंतर यामध्ये आपण तडका टाकून देणार आहोत. तर इथे बघा आपली खीर तयार आहे आणि बघू शकता खूप मस्त टेस्टी झालेली होती खीर, पित्रांनासुद्धा खूप छान आवडेल वगैरे. आणि इथे फोडणी दिलेला आहे मी कढीपत्ता आणि जिरा आणि मोहरी. चटणीसुद्धा आपली इथे तयार आहे. तर आता मी पत्राळ छानपैकी पित्रांसाठी वाढून घेणार आहे. तर पत्राळ सगळ्यात पहिले छानपैकी पुसून घेते. चला तर आता पत्राळ वाढून घेणार आहोत आपण.
तर इथे कावळ्याला देण्यासाठी सुद्धा नैवेद्य दिलेला आहे मी द्रोणमध्ये. एका द्रोणमध्ये जेवढं काही शिजलेलं आहे ते टाकलेलं आहे, दुसऱ्या द्रोणमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ओवाळ्यासाठी म्हणून पाणी दिलेलं आहे आणि पांढऱ्या अक्षदा घेतलेल्या आहेत. इथे आईदाजीच्या फोटोची सुद्धा पूजा करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर जी पत्राळ आपण तयार केलेली आहे पितरांसाठी ती त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग गाय वगैरे येईल तर ती पत्राळ मी गाईला लावून देणार आहे. तर इथे कावळ्यासाठी सुद्धा घास घेऊन जाणार आहोत वरती. तर या अग्नीमध्ये जेवढे काही आपले पूर्वज होऊन गेलेले आहेत तर त्यांचं नाव घेऊन इथे घास टाकायचा आहे आपल्याला आणि त्यांना शांत करायचं आहे आणि आपल्यासाठी आपल्या मुलांसाठी आशीर्वाद मागायचा आहे. हेच दिवस असतात की ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि शांत होऊन जातात. तर sarv pitra amavasya खरंच सगळ्यांनी करायला पाहिजे असं तरी मला वाटते. मी करते नेहमी, पण यावेळेस माझी तब्येत ठीक नव्हती, पण माझा स्वयंपाक कसा झाला हे मला कळलंसुद्धा नाही. छानपैकी जेवण केलं आणि त्याच निमित्ताने आपल्याला हे वेगवेगळे पदार्थ खायलासुद्धा मिळतात.
तर फ्रेंड्स, आता सहा वाजलेले आहेत आणि अनुश्री निघणार आहे सात वाजता, कारण आठ वाजताची तिची ट्रेन आहे नागपूरवरून. तर आता आलूची भाजी करून घेते. ती म्हणते मी टिफिन नेणार नाही, पण इतक्या वेळात कसं जेवण करणार आहे माहिती नाही, कारण एक तासच बाकी आहे आणि पूर्ण पॅकिंग झालेली आहे. झाली आहे का तुझी पॅकिंग? आता दिवा लावत आहे आणि इकडे मी आलूची भाजी पटकन बनवून घेते.
तर अनाचा मोबाईल खराब झालेला होता, त्याच्यामुळे नवीन मोबाईल इथे घेतलेला आहे आणि भरपूर अशी शॉपिंग करून दिलेली आहे तिला. आता केव्हा येईल माहिती नाही आहे.
तर आता बघितलंच तुम्ही, आना गेलेली आहे. आणि एक वर्षांनी दीड वर्षांनी केव्हा आहे ते माहिती नाही आहे. काहीतरी रिझन द्यावं लागतं. तर तिचे डॉक्युमेंट्स क्लिअर व्हायचे होते कॉलेजचे, तर ती आली होती त्यासाठी. तर आता गेली, दोन दिवसच राहिली. मग तिला शॉपिंग करून दिली, कारण अदितीला पण करून दिलेली होती. मग असं असते ना की आईचं मन की एका मुलीला आपण शॉपिंग करून दिली आणि दुसऱ्या मुलीला नाही करून दिली. तर अदितीलासुद्धा मी ड्रेसेस वगैरे घेऊन दिलेले होते, तर आनालासुद्धा घेऊन दिलेलं आहे, दोघींना पण सारखं म्हणून. तर आता ती गेलेली आहे, तिला जे जे पाहिजे होतं ते घेऊन दिलं मी मी माझ्या पैशाने. जितेंद्रराव तर करतच असतात, शिक्षणासाठी भरपूर असा पैसा लागतो. अमावस्येची पूजा वगैरे झाली, म्हणजे आई दाजीचा आशीर्वादसुद्धा पहा. म्हणजे कसं असते ना की तिचं तिचा इथे हात पडायलाच पाहिजे होता, तर तिने स्वयंपाकाला मदत केली. आणि मला माहिती नाही, म्हणजे खूप साफसफाई झाली आणि त्याच्यानंतर मी खूप जबरदस्तीने साफसफाई केली. म्हणजे अजिबात माझी इच्छा नव्हती, पण मला असं वाटलं की करून घेते, मग नंतर माझ्याच्याने होणार नाही. आणि इतकं आता म्हणजे दोन तीन दिवस तर अंगपाय दुखतच होतं, बॉडी पेन होतं मला. पण आता नाही का रात्रीच्या वेळेस ताप वगैरे येतो कालपासनं. कालही खूप जास्त ताप होता आणि मला असं वाटलं की आज मी अमावस्याचा स्वयंपाक करू शकणार नाही. सकाळी जेव्हा आंघोळ करून आली तेव्हा अजिबात तब्येत ठीक नव्हती वाटत माझी. मी दोन तीनदा <clears throat> मी दोन तीनदा चेअरवर बसली की माझ्याच्याने नाही होणार, म्हणजे मी जे आहे ते करून खाऊ घालणार आहे माझ्या सासू सासऱ्यांना. आणि पहिल्यांदाच असं झालं. आणि मला आवड आहे ह्या गोष्टी करायच्या. आपले पूर्वज येतात आणि त्यांना शांत करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण ते पण आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. म्हणून सगळ्या गोष्टी मी नेहमी करत असते. पण मला असं वाटलं की आज माझ्याच्याने अजिबात होणार नाही, कारण शक्ती नव्हती शरीरामध्ये. त्याच्यानंतर ते सगळं कसं झालं ना मलाच माहीत नाही, पण सगळा स्वयंपाक झाला आणि त्याच्यानंतर आता माझं अंग पुन्हा गरम झालेलं आहे, पाय खूप गरम झालेले आहे. तुम्हाला डोळ्यावरून दिसतच असेल, मलाच कळत नाही मला का झालेलं आहे. आणि जेवण पूर्ण होत नाही आहे, प्रॉपर जेवण होत नाही. सकाळी जेवली, एखादी पोळी खाल्ली की रात्री मला भूक लागत नाही आणि तेच अपचनासारखं होऊन राहिलेलं आहे. आणि रात्रीच्या वेळेस ताप येत आहे कालपासनं.
तर माहीत नाही आता हे किती दिवस चालणार आहे. दिवाळीची क्लिनिंग तर झालेलीच आहे, ते टेन्शन नाही आहे. पण हा जो हॉल आहे तर हा गणपतीच्या वेळेस क्लीन केलेला होता म्हणून मी केला नाही, तर हा राहिलेला आहे. तर हा दिवाळीच्या जवळजवळ मी करीन, माझी तब्येत चांगली राहील तर, नाहीतर बघू काय करायचं आहे. तर हे जे क्लिनिंग आहे माझ्या अंगावर आलेलं आहे असं मला वाटत आहे. आणि असो, पण आता क्लिनिंगही जरुरी आहे. आणि आता म मला त्या गोष्टीचं टेन्शन नाही, नाही तर त्याच गोष्टीचं टेन्शन होतं की क्लिनिंग झाली नाही, मी कशी करील, काय करील वगैरे. पण झालेलं आहे तर सगळं. फक्त हा हॉल आहे, तर हा हॉल आहे तोच क्लीन करीन दिवाळीच्या वेळेस, आणि बाकीचं जास्तीचं काम मी करू शकतच नाही. तर चला, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट्स नक्की करा. आणि प <clears throat> फक्त यावेळेसचीच अमावस्या माझी अशी गेली की तब्येत खराब होती माझी, आणि तरी पण मला करायचं होतं. सकाळी उठून वाटतच होतं मला करायचं आहे माझ्या सासू सासऱ्यांसाठी, माझे जे पूर्वज आहे त्यांच्यासाठी, आणि ते झालंही छान प्रकारे. पण आता माझी तब्येत पुन्हा खराब वाटत आहे, मला ताप वाटत आहे, डोळ्यावरून तुमच्या लक्षात येतच असेल. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.